नवी मुंबईमधील EWS घरांच्या घोटाळ्यामध्ये SIT नेमण्याची प्रक्रिया सध्या सुरू झाली आहे आणि नियमानुसार 791 घरं नवी मुंबई महानगरपालिकेने विकासकांकडून घेतलेलीच नाहीयेत. सुमारे 1000 कोटी रकमेचा आर्थिक गैरप्रकार झाल्याचा आमदार विक्रांत पाटील यांचा आरोप आहे. सभापती राम शिंदे यांच्या दालनामधील विशेष बैठकीत नगरविकास विभागाची ही कबुली सध्या समोर आली आहे आणि या प्रकरणामध्ये चूक झाल्याची नगरविकास विभागानं कबुली सुद्धा दिली आहे. अप्पर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय चौकशी समिती नेमण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू आहे आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेकडून समितीचा प्रारूप आराखडा त्वरित मंजूर करण्याचे आदेश देण्यात आले.
दिली गेली पाहिजे आणि ती न दिली गेल्याने 1000 करोडपेक्षा जास्तच्या आर्थिक गैरप्रकाराचा विषय पावसाळी अधिवेशनामध्ये मी मांडला होता. त्या विषयाची मागणी मी केली आणि कशा पद्धतीनं त्यामध्ये अनियमितता आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्या विषयाची एक विस्तृत बैठक राम शिंदे साहेब सन्माननीय विधान परिषदेचे सभापती यांच्या दालनामध्ये आम्ही आयोजित केली आणि त्यामध्ये या विषयाचा आढावा घेतला गेला, या विषयाचा जाब विचारण्याचा सुद्धा मी प्रयत्न केला आणि त्यामध्ये अधिकाऱ्यांनी हा गैरप्रकार झाल्याचं कबूलही केलेलं आहे. खरं तर 10 लाखांपेक्षा जास्त लोक.